नमस्कार, सफरचंद गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आता केळीचे जे कटन करून, म्हणजे जे झाडं आपले कट झालेले होते, ज्याचे घडं निघाले होते, तर त्याच्यामध्ये आपण आता त्या केळीमध्ये मक्का लागवण केलेला होता आणि त्या मक्क्यावर सावली पडू नये, तर त्याच्यासाठी आपण जे घडं कट झालेले आहेत ते झाडं आपण कट करून ते मधामध्ये एक गज मारलेला आहे असा शेताच्या मधोमध, तर ते झाडं आपण तिथं गंजी घालून देत आहोत. तर त्याच्यानंतर आम्ही रस्त्याने चाललो होतो, तर हा आम्हाला हरभरा दिसला. त्या हरभऱ्याची जी क्वालिटी आहे तर ते एकदम व्यवस्थित आहे. तर हरभरा आपण बघू शकता, या हरभऱ्याला आता कमीत कमी 2 महिने होतात आणि 2 महिन्यामध्ये या हरभऱ्याची अवस्था आपण बघू शकता. एकदम हा एकदम जबरदस्त हरभरा जमलेला आहे. आणि हरभरा आपला साधा हरभरा नसून हा आपला जो पांढरा हरभरा आहे, ते जाळा हरभरा, तो हरभरा आहे आपला, हा साधा हरभरा नाही आहे. तर पहिल्यांदाच आपण या हरभऱ्याची लागवण केलेली आहे. तर यावर्षी आपल्याला रिझल्ट कसा काय मिळणार आहे तो रिझल्ट आपल्याला समजणार आहे. तर आपला हा साधा हरभरा नसून पांढरा हरभरा आहे. तर पहिल्यांदा गावामध्ये कोणच हा हरभरा लावलेला नाही. जनरल म्हणजे जो आपला हरभरा राहतो बारीक वाला साधा हरभरा, तोच लागवण होते. पण नवीन आपण उपक्रम करून पाहिला की जो पांढरा हरभरा राहतो, जो आपण घोगरेसाठी जास्त वापरला जातो, नाश्त्यासाठी जास्त वापरला जातो, तर त्याला भाव वगैरे पण जास्त राहतो. तर तो हरभरा आपण यावर्षी पेरला आणि त्याचा पण रिझल्ट आपल्याला एकदम व्यवस्थित भेटलेला आहे. आपण इथं बघू शकता, याची वाढ आता टोंगळापर्यंत वाढ झालेली आहे. याला बुरशी लवकर लागते या हरभऱ्याला, तर याच्यावरती फवारे वगैरे तर जास्त मारावं लागतं. दुसरं याच्यामध्ये काही असा प्रॉब्लेम नाही आहे. आणि तण नकाशा आहे की याच्यामध्ये थोडं गवत वगैरे आपल्याला वाढलेलं दिसतं आहे. तर गवताचं नियंत्रण आपल्याला याच्यामध्ये झालेलं आहे, पण असं पाहिजे तेवढ्या प्रमाणात गवताचं नियंत्रण झालेलं नाही. तर याच्यामध्ये तणनाशक चालत नाही, कोणत्याच प्रकारचं तणनाशक याच्यामध्ये काम करत नाही. फक्त याच्यामध्ये डवरे काम करतात आणि डवरे मारूनच तणाचं नियोजन ते थोड्या प्रमाणात हे केलं जातं. पण तरी गवताचं प्रमाण याच्यामध्ये वाढलं असून हा हरभरा एकदम व्यवस्थित जमलेला. आता हा हरभरा 2 महिने त्याला झालेला आहेत आणि पाणी कोणत्याच प्रकारचं पाणी दिलेलं नाही. फक्त 1 महिनाच थोडं थोडं पाणी दिलं, 2-3 वेळा शिपीनं पाणी दिलं. आणि हा हरभरा आता फुलं अवस्थेमध्ये आलेला आहे, फुलधारणा यायला झालेली आहे. आणि इथं सांबार पण झालेला आहे. घरी खायसाठी कधी कधी सांबार पण आपल्याला न्यायचा असला तर आम्ही हा घेऊन जातो. तर हे सांबाराचं बी पडलं होतं याच्यामध्ये, तर सांबार पण आपला कुठं कुठं निघाला. तर हरभऱ्याची क्वालिटी आपण बघू शकता. जिथं जिथे संत्र्यामध्ये हरभरा लावलेला आहे आपण, आणि संत्र्यामध्ये जे सावली, जिथं संत्र्याची सावली पडते तिथं हा हरभरा पाहिजे तसा निघालेला नाही, म्हणजे सावलीने हा हरभरा वाढलेला नाही. तर त्याचा रिझल्ट पण आपल्याला दिसणार. पूर्ण शेतामध्ये जे इथं बघू शकता आपण, हे संत्र्याचे झाड आहेत आणि संत्र्यामध्ये आपण पूर्ण हरभरा पेरलेला आहे. हरभरा एकदम व्यवस्थित जमलेला आहे. हा अगोदरचा आमचा मक्का होता, त्या मक्क्याचे जे जे ते धांड्या निघाले आहेत कुठं कुठं, तर हा मक्का जो आहे आपल्याला हा मक्का पण कामी पडणार आहे. जे आपले ढोरे आहेत, जनावर आहेत, त्यांना खाण्यासाठी पण काही ना काही आपल्याला चारा लागतो. तर चारा हा हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळत नाही, तर त्याच्यामध्ये आपण हे मक्का अगोदरचा निघालेला आहे, तो मक्काच आपण कापून जनावरांना टाकणार आहे. त्याच्यामुळे आपल्या जनावरांची जी चाऱ्याची व्यवस्था ते एकदम व्यवस्थित होणार आहे. तर हरभऱ्याची क्वालिटी त्याच्यापेक्षा पण इथं एकदम व्यवस्थित जमलेली आहे. खूप जबरदस्त हरभरा जमलेला आहे, फुलधारणा याला झालेली आहे आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे याची. तर फक्त जिथं सावली पडते संत्र्याची तिथंच आपला हरभरा हा छोटा आहे, एकदम लहान आहे तिथं किंवा.